शेतीमध्ये पूर्वीसारखं धान्य का येत नाही? माती तर तीच आहे, जमीन तर तीच आहे, पाणी सुद्धा तेच आहे, असा प्रश्न अनेक शेतकरी विचारतात. आपण काय केलंय की गाईचं शेण जमिनीत टाकण्याच्या ऐवजी त्याचा रंग करतोय, नारळाचं काष्ट पदार्थ पुन्हा मातीत टाकण्याच्या ऐवजी त्याचे कलाकुसरीचे पदार्थ बनवतोय आणि केळी पुन्हा माझ्या शेतात विघटित करण्यापेक्षा त्याच्या वेगवेगळ्या पिशव्या, चपला आणि टोप्या बनवतोय. खरं तर हे चांगलं आहे, पण तितकंच वाईट देखील आहे. आणि हे सगळं करून जे काही माझ्या शेतात राहील ते मी जाळून टाकतोय. पण आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलंय की पीक सोडल्यानंतर जे काही शिल्लक राहील ते सगळं जमिनीत पुन्हा गेलं पाहिजे. तुम्हाला साधं विज्ञान सांगतो की कुठलीही वनस्पती किंवा कुठलेही पीक असेल त्याला जगण्यासाठी सोळा मूलद्रव्य गरजेची असतात आणि ती मूलद्रव्य मातीमधले असंख्य प्रकारचे जीवाणू तयार करून देतात. आपल्या शेतामध्ये जीवाणू तयार राहिलेले नाहीत, कारण त्या जीवाणूंचं अन्न आपल्या शेतात नाही. ह्या जीवाणूंचं अन्न काय, तर आपण जी घाण म्हणून जाळून टाकतो ते, त्याच्यामध्ये लाकूड, काडी कचरा, पिकांचे अवशेष, हे जर अन्न त्या जीवाणूंना भेटलं तरच ते जीवाणू आपल्या शेतात राहणार आहेत आणि तरच आपल्या जमिनीची उत्पादकता वाढणार आहे. म्हणून पीक सोडून सगळं आपल्या जमिनीत टाकणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर आपण आणि आपली जमीन दोघेही I C यूमध्ये जाणार आहे. तुम्ही कितीही रासायनिक खतं वापरा, तुम्ही कितीही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करा, पण जोपर्यंत आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब म्हणजेच ऑर्गॅनिक मॅटर वाढत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीची उत्पादकता पुन्हा पूर्वीसारखी होणं अशक्यच आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा आणि याबद्दल जरूर विचार करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.